जायकवाडीच्या धरण क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पावसाने हजेरी लावल्यामुळे जायकवाडीच्या धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वाढ झाली होती. ह्यामुळेच जायकवाडी धरणाच्या सर्व दरवाजातून गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. जायकवाडी धरणाच्या सर्व दरवाजातून गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यामुळे गोदावरी नदी पात्राला महापुराची परिस्थिती निर्माण झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले होते. गोदाकाठच्या अनेक गावाचा संपर्क देखील ह्या महापुरामुळं तुटल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळाले होते. आज आपण ह्या गोदावरी नदी पात्रामध्ये आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता ह्या गोदावरी नदी पात्रामध्ये सध्या पाण्याची जी येणारा विसर्ग होता तो कुठंतरी कमी झाला असल्यामुळे सध्या गोदावरी नदी पात्रात जी महापुराची परिस्थिती होती त्यामध्ये कुठंतरी थोड्याफार प्रमाणावर घट झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. दुथडी भरून सध्या गोदावरी नदी पात्र वाहत आहे आणि त्यामुळे अनेक गावात खूप मोठ्या प्रमाणावर शेतकरी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, ह्यांचं देखील खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. ह्याचबरोबर गोदा पात्रालगत असलेल्या शेतजमिनी अक्षरशः खरडून गेल्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड असं खरीप पिकाचं नुकसान देखील झालेलं आहे. अचानक आलेल्या ह्या मुसळधार स्वरूपाच्या पावसामुळे आणि ह्याचबरोबर जायकवाडी धरणामधून सर्व दरवाजामार्फत गोदावरी नदी पात्रामध्ये केलेल्या विसर्गामुळे प्रचंड प्रमाणामध्ये गोदाकाठच्या लगत असलेल्या शेतजमिनीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आज आपण गोदावरी नदी पात्रामध्ये आलेलो आहोत. ह्या गोदावरी नदी पात्र जे आहे ते गेल्या चार दिवसापासून दुथडी भरून वाहत होतं, परंतु कुठंतरी थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाने उघडीप दिल्यामुळे गोदावरी नदी पात्रामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पाण्याची घट जरी झाली असली तरी सध्या गोदावरी नदी पात्र हे दुथडी भरून वाहत आहे आणि शासनाने गोदालगतच्या काठावरील शेतकऱ्यांचे झालेल्या प्रचंड नुकसानीचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत जाहीर करावी अशी मागणी देखील आता शेतकऱ्यातून केली जात आहे. आणि ह्या गोदावरी नदी पात्रावर अनेक ठिकाणी बंधारे उभारण्यात आलेले आहेत, परंतु ह्या बंधाऱ्याचे जे गेट आहेत ते ज्या वेळेस उघडणं अत्यंत गरजेचं असते त्यावेळेस उघडल्या नसल्यामुळे ह्या गोदावरी पात्राचा तुंब जो आहे तो अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गेल्यानेच खरीप पिकाचं देखील खूप मोठे नुकसान झालेलं आहे. अक्षरशः काही शेतकऱ्यांचं तर संपूर्ण खरीपांचं पीक जे आहे ते उद्ध्वस्त झाल्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी खरीपाच्या पिकावर अनेक स्वप्न रंगवले होते त्या स्वप्नाचा चुरोडा देखील झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे ह्या शेतकऱ्यातून आता शासनाने तात्काळ मदत जाहीर करावी अशी मागणी देखील केली जात आहे.